मागेल त्यालाच कर्जमाफीसाठी शासनाला कर्जमाफीचे अर्ज सादर करण्यासाठी शेकडो शेतकऱ्यांनी किसान ब्रिगेडच्या बॅनरखाली 30 मे रोजी शुक्रवारी मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर धडक दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीदरम्यान मूर्तिजापूर येथील जाहिरात सभेत भाजपा सत्तेत आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आश्वासन पाळलं नसल्यानं शेतकरी संतप्त झालाय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान ब्रिगेडनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा उभारलाय. न्यायालयीन लढाईसाठी तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी आपले कर्जमाफीसाठी अर्ज भरलेत. दुसऱ्या टप्प्यातील हे अर्ज असून तहसीलदार मूर्तिजापूर यांना शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी आज शुक्रवार दिनांक 30 मे रोजी बोंडे चेंबर्स कॅनरा बँक समोर अर्ज एकत्र येऊन तेथून जथ्थ्यानं तहसील कार्यालय गाठले. तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार यांना संबंधित अर्ज सादर केले. हा लढा शेतकरी नेते तसा किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी एक हाती घेतला असून ते पुढील न्यायालयीन लढाईसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व आहेत. हा न्यायालयीन लढा अधिक प्रभावी करण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येनं अर्ज सादर करण्यासाठी तहसील कार्यालयात दाखल झाले होते. कर्जमाफी करून वचनपूर्ती करा, अन्यथा न्यायालयीन लढ्यासोबतच येत्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शेतकरी अन्नत्याग उपोषणास बसतील, असा इशारा किसान ब्रिगेड आयोजित कर्जमाफी अभियानात तहसील समोरील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ वानखडे यांनी दिलाय. कर्जमाफीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी किसान ब्रिगेड यांच्यामार्फत तहसीलदार यांना आपला अर्ज समूहानं सादर केलेत. यावेळी किसान ब्रिगेडचे प्रतिनिधी संजय उमक, प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कैलास साबळे, अवि पोळकट, नंदकिशोर बबानिया, मुन्ना नाईक नवरे, डॉक्टर संजय उमाळे, छोटूभाऊ बोंडे, प्रशांत कडू, डॉक्टर देविदास बारकटे, मिलिंद ठाकरे, तुषार हगे, अनंत शेटे, बाळूभाऊ मते, सुधीर ठाकरे, जगदीश जोगळे, सुभाष कटिंग, प्रफुल्ल मालधुरे, राम ठोकळ, अजय डोंगरे, संजू ढोरे, प्रकाश सिंग राजपूत, विजय मुगल, विश्वनाथ सावळे, संजय खरबडकर, पुंडलिक मोरे, सुभाष मोरे, मनोहर ताकतोडे, अरुण बोंडे, गोपाळराव गुल्हाणे उपस्थित होते. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.